तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीसे फाउंड देणार आहे आणि ते फाउंड म्हणजे एक हजार नाही, दोन हजार नाही, डायरेक्ट दहा हजार फाउंड आहे. तर याच्यात सर्व प्रकारचे तुम्हाला फाउंड भेटणार आहे. स्वतः मी यूज करत आहे ते फाउंड तुम्हाला देणार आहे मी. देवनागरी, Shrilipi जे काही सर्व फाउंड तुम्हाला याच्यात दिस भेटणार आहेत. फक्त तुम्ही काय करायचे, या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ कुठं नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे, कारण या व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे, ते पासवर्ड तुम्हाला त्या फाउंडला अनजिप करण्यासाठी लागणार आहे. तर जीप फाईलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे मित्रांनो. पण काय विषय नाही, याच्यात मी तुम्हाला काहीसे पेड फाउंडसुद्धा फ्रीमध्ये मी तुम्हाला दिलेले आहेत मित्रांनो. आत्तापासून जर कोणीही तुम्हाला यूट्यूबवरती दिले नसतील पेड फाउंड फ्रीमध्ये, आणि ते पण दहा हजार मित्रांनो, मजाक नाही मित्रांनो, इतके फाउंड जमा करणं म्हणजे खूप हे एक गोष्ट आहे. आणि ते तुम्हाला मी एका जागीच एका व्हिडिओमध्ये सर्व फाउंडची जे काय जीप फाईल एका फोल्डरमध्ये आपण दिलेली आहे, तर त्या फोल्डरची जे काही लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देईल. फक्त त्या लिंकला एक पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत बघा. कारण मित्रांनो एवढे फाउंड दिले म्हणजे एक लाईक तो बनता आहे, एक लाईक तर नक्कीच करून टाकायचं आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे याच्यावर ऑल म्हणजे काहीतरी नवीन एकदम फर्स्ट क्लासपैकी देऊन टाकते एकदम फ्रीमध्येच. काही विषय नाही मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघून टाकायचं आहे तुम्ही. तर चला मी मी तुम्हाला सांगतो कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे. सर्वात आधी काय करायचं आहे, जे काय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे ते लिंक ओपन करा. इथे एक तुम्हाला पासवर्ड मागेल, तर मी अजून पासवर्ड दिला नाही, तर पासवर्ड देईल मी, ते पासवर्ड टाका आणि त्यानंतर इथं ओपन होणार आहे. तर त्यानंतर त्यावरती क्लिक केल्यानंतर आता इथून तुमचं जे काही आपली जी फाईल आहे त्याची डाउनलोड होण्याला चालू होणार आहे. काय विषय नाही मित्रांनो. तर जर तुम्हाला डाउनलोड करण्यात काय अडचणी असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे तुमच्या भावाला. तुमचा भाऊ म्हणजे त्यावरती एक ट्युटोरियल आणणार म्हणजे आणणार, शंभर टक्केच आणणार, कारण तुमचा भाऊ म्हणजे ज्यावरती कमेंट एक कमेंट जरी आपल्याला दिसली म्हणजे त्यावरची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतच असते. तर मित्रांनो बघू शकता जे की आता आपल्या फोनचं जे काय ते डाउनलोडला सुरू झालेलं आहे. तर एवढं डाउनलोड होऊ द्या तुम्ही, तर मी कॅन्सल करून टाकतो, कारण खूप एम बी लागणार आहे त्याला. तर एवढी एम बी मी एकदम फ्रीमध्ये कसे देऊ शकतो काही मित्रांनो, तर तेवढे तुम्ही डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही अनजिप केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवतो. तर मी काय करतो, फाउंड आपलं झेड आर्चिवर ओपन करतो, त्याच्यात तुम्हाला मी सर्व फाउंड दाखवतो. तर आपलं झेड आर्चिवर इथं बघू शकता. तर आता झेड आर्चिवर ओपन केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, तर डाउनलोडमध्ये तुमचं राहणार आहे आता जी फाईलची. तर माझं पण मी डाउनलोडमध्ये फोल्डर मी बहुतेक बनवलेलंच आहे असं वाटते मला. तर बघू द्या मला कुठेशी आहे ते माझं. हां, तर बघू शकता डाउनलोडमध्येच आहे मित्रांनो. बघू शकता याच्यात तुम्हाला ऑल फाउंडचं सगळं सगळं जे काही दिलेलं आहे पॅक. तर इथं बघू शकता D J font, D J font, Shrilipi, Devanagari, इथं बघू शकता आयफोन इमोजी सहित तुम्हाला फाउंड दिलेले आहेत. इथं बघू शकता इथं श्रीलिपीचे जे की इथं फाउंड आहेत बघू शकता. याच्यात गेल्यानंतर डबल एकदा याच्यात आल्यानंतर बघू शकता याच्यात खूप सारे फाउंड आहेत मित्रांनो. बघू शकता एकदम खतरनाक टॉपचा विषय आहे मित्रांनो. काय विषय नाथ खुळामध्ये तुमचा भाऊने एकाच फोल्डरमध्ये बघू शकता श्रीलिपीचे फाउंड इतके सारे आहेत, एवढं एवढे सारे एकच श्रीलिपीचेच फाउंड आहेत. तर याच्यात अनेकसुद्धा फाउंड असतील आहेत, काही विषय नाही. देवनागरी फिवनेगिरी जे की सर्व फाउंड तुम्हाला याच्यात दिलेले आहेत बघू शकता.
बघू शकता एकदम खतरनाकपैकी याच्यात जे की तुम्हाला सर्व फॉन्ट मी भेटणार आहेत मित्रांनो. फक्त तुम्ही या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि याच्यावर जर आपल्याला आणखीन पण लाईक फिक जास्त जर भेटली तर आपण यावरती आणखीन एक ट्युटोरियल आणू, त्याच्यात मी पेड फॉन्ट तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे. बघू शकता एकदम खतरनाकपैकी खूप सारे फोल्डर आहेत, या फोल्डर तुम्ही बघा आणि सर्व जे की याच्यात फॉन्ट ॲड करायचे कसे तुम्हाला ते सांगतो मी. आता इथून बॅक या, एवढं जर फॉन्ट जिप केल्यानंतर जे सर्व फॉन्ट तुम्हाला मी दाखवलेले आहेत. तर आता याच्यात पिक्सेल ॲपमध्ये कसे ॲड करायचे, पिक्सेल ॲपला इथून ओपन करायचं आहे. हे जर तुमच्याकडे पिक्सेल ॲप नसेल तर मी माझ्या टेलिग्रामला पिन करून ठेवलेलं आहे, एकदम पूर्व वर्जन आहे, याच्यात काहीसुद्धा तुम्हाला अडचण येणार नाही एडिट करण्यात. तर इथून काय करा, कोणता पण आता समजा एक टेक्सी आपण घेऊ त्यातली, तर या टेक्सी घेतली, इथून एवरती क्लिक करायचं आहे. इथून काय करायचं आहे, असं मोरी जायचं आहे. इथे एक तुम्हाला ए आणि बी ऑप्शन दिसून जाईल, त्याच्याच खालती एक बारीक अक्षरात तुम्हाला इथं फॉन्ट नाव दिसत असेल, बघू शकता तशी, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं काय करायचं बघू शकता, इथं ऑलरेडी तुम्हाला याच्यातसुद्धा काहीसे फॉन्ट तुम्हाला भेटणार आहेत. पण आता जे की आपल्याला इतके सारे फॉन्ट ॲड करायचे आहेत, त्यासाठी काय करायचं, माय फॉन्टवरती क्लिक करायचं आहे, आपल्याला स्वतः फॉन्ट ॲड करायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, ते एक ऑप्शन दिसून जाईल तुम्हाला इथे बघू शकता इथं कोणत्या फाईलचं, तर यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही एक एकाच क्लिकमध्ये सर्व फॉन्ट ॲड करू शकता. आणि इथं जे काही टीचं ऑप्शन एक दिसून जाईल तुम्हाला एकच फॉन्ट, तर ते तर तुम्ही त्यावरती क्लिक करून फॉन्ट ॲड केल्यानंतर एक फॉन्ट ॲड होणार आहे. तर आपल्याला काय करायचं, सर्व फॉन्ट ॲड करायचे आहे. त्यासाठी काय करायचं, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता काय करायचं आहे, आपलं जे काही डाउनलोडमध्ये फोल्डर आहे आपलं फाउंड आहे, तर ते डाउनलोडवरती क्लिक करायचं. इथून काय करायचं, असं पुढे जाय वरी जायचं आहे. आता जे काही एडिट बॉय किरणचे जे काही मी फोल्डर दिलेलं आहे तुम्हाला बघू शकता, edit boy Kiran Marathi font, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता इथं सर्व आता आपले फोल्डर आलेले आहेत. तर आता इथून काय करायचं आहे, सर्वात आधी श्रीलिपीवरती क्लिक करायचं आहे आणि डबल एकदा फोल्डरमध्ये जायचं आहे पुढे. पुढे आल्यानंतर बघू शकता इथं सर्व आपले फाउंड आहेत. आता एवढं फाउंड आल्यानंतर आता इथं काय करायचं आहे, इथून ॲड डिव्हाइसवरती क्लिक करायचं आहे. इथून ॲडवरती क्लिक केल्यानंतर कसे की आता इथे आपले फाउंड ॲड होणार आहेत. बघू शकता एकदम खतरनाक मित्रांनो, बघू शकता एकदम खतरनाक फाउंड आहेत. अशा प्रकारे तुम्ही एवढं फाउंड एक एकच फाउंड ॲड करून दिलेले आहे. त्याच्यात बघू शकता एकच फाउंडमध्ये आपले इतके सारे फाउंड आहेत, काही विषय नाही, एकदम खतरनाक पैकी भावानो. बघू शकता हे तुम्हाला वरती करायचं म्हणलं तर व्हिडिओ खूप लांब होणार आहे, इतका सुद्धा फाउंड आहे त्याच्यात. बघू शकता इतके सारे फाउंड दिलेले आहेत मी याच्यात, देवनागरी, श्रीलिपी, इंग्रजी, मराठी टोटल फाउंड दिलेले आहेत मित्रांनो. काही विषय नाही, आत्तापासून कोणाहीसुद्धा यूट्यूबवरती दिलेले नाहीत. पण जरी तुम्हाला दिले असतील तर मला या व्हिडिओला कमेंट करून सांगा, तू पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एकदम फ्रीमध्ये काहीतरी नवीनच देणार आहे. तर काही तर विषय नाही, तर एवढं डाउनलोड करून घ्या आणि यूज करून टाका, काही विषय नाही. स्वतः मी यूज करत आहे तेच फाउंड तुम्हाला ऑल दिलेले आहेत. तरी पण तुम्हाला डाउनलोड करण्यात काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्यावरती आपण पुढचा व्हिडिओ करू, तुम्हाला अडचण येणार नाही. किंवा मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा जे की कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, तर त्यावरती तुम्ही मला स्वतः कॉन्टॅक्ट करू शकता की काय अडचण येत असेल तर ते तर मला विचारू शकता, मी सगळं ते तर तुमचं सॉल्व्ह करणार आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं मित्रांनो. तर कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगून जायचं आहे तुम्ही, कारण एवढे सारे तुमच्या भावाने तुम्हाला फॉन्ट दिले आहेत, त्यामुळे तुम्ही एवढ्याला लाईक कमेंट जास्तीत जास्त आणा भावानो, कारण एवढे फॉन्ट म्हणजे लई म्हणजे असं खुश आहे मी आज इतके फॉन्ट तुम्हाला दिले आहेत.
आणि काय विषय नाही, एकदम फ्रीमध्ये दिलेले आहेत, कारण तुम्ही सबस्क्राईब म्हणजे आपलेच माणसं, काय विषय नाही. तर चला सोडा, तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे काही बाकीचे व्हिडिओ आहेत एकदम खतरनाक एडिटिंग आपल्या चॅनलवरती मी टाकलेली आहे, ते सर्व व्हिडिओ बघा आणि जे काही खतरनाक व्हिडिओ एडिटिंग करायला तुम्ही पण नक्की शिका. मग भेटू एखाद्या पुढच्या एखाद्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.